काय पाहिजे तुम्हाला? संसारात सुख कधीच भेटणार नाही. संसारात जर सुख भेटला असता तर राजे महाराजांनी महाल सोडून जंगलात गेले नसते. काय नव्हतं भर्तृहरी राजाकडं, चक्रवर्ती सम्राट होता, कशामुळे गेला? गौतम बुद्धाकडे काय नव्हतं? असे कित्येक उदाहरण आहेत महाराज, सांगत बसायला वेळच पुरत नाही. हे आता आपलं आलंय चक्रात चक्रात, नाव घ्या नाव घ्या. हो, हिच्यातली चलती पद्धत महाराज. इकडून आला तिकडे गेला सांगितला. आता हे वाण द्यायचं तरी कळा महाराज, वाण काशाचं द्या. संक्रांत येईल म्हणून मुद्दाम सांगतो. हो, गावात कीर्तन झालं सप्त्यामध्ये, आता एखादा सुधारायचं म्हणते वर्षात, चांगली गोष्ट आहे बाबा, सुधारायला पाहिजे. तर सप्ताह झाला की गळ्यात मोठे मोठे ठोकर ठोकर माळी घातल्या, एवढ्या ठोकर घातल्या मला महाराजाला सापडत नाही, त्याच्यावर ठोकर घातल्या जातात. हो, गळ्यात माळी गिळी घातल्या, तपस्या लावला आपला, आता ध्यान करायचं म्हणलं मला, माळी गिळी घातली, बैठकीत बैठक लावली, म्हणजे कसे दाखवायचं बरोबर दावी हा, फक्त वरी दाखवायचं आहे, करायचा का नाही. घातल्या माळी गिळी घातल्या, मस्त बसलं लागल्या, दाढी गिळी सगळंच वाढली. प्रोग्राम सुरू झाला आमच्या महिला बायाचा, सक्रात आली सक्रात, वाण द्यायला आल्या, जमा झाल्या, इकडून तिकडून पाहिलं, हे आपलाच होय का म्हणून मालक? हो पार्वतबाई, आपले शंकरराव का? हो हो म्हणजे आमचे शंकरराव. हे असं कसं काय झालं? म्हणून वाण द्यायचं पण कळणार मला, वाण देताना पण वस्तू कशा द्यायच्या? शॅम्पूच्या पुड्या, पेनाची कांडी, शॅम्पूच्या पुड्या, साबणीचे डबे, फेअर लवली, पाऊंड्स पावडर, अजून काय काय वा तिकडून आले आता कोणी पिना बो टिकली टिकली टिकण्यात हुकली, हे सगळं द्यायला. हो बरोबर. हे काय झालं म्हणजे असं, हे असं कोण बसलं? काय नाही म्हणजे मला ते गावात सप्ताह झाला, महाराज आला होता, महाराजांना सांगितलं म्हणजे तू ये देव देव करा, असं करा असं करा, हे भेटते ते भेटते सांगितलं. लागले म्हणजे नादी म्हणजे हे लागली काऊन म्हणजे बायाचा कुठं लय भारी असते, मुकाट्यानं बसत नाही. मला काय करायचं नाही म्हणती, मग पहिले विचार आणि तुला म्हणून सांगायला म्हणती माय दुसऱ्या कोणाला सांगू नको बरं.
हो हा, तुम्ही कस काय? काही नाही म्हणे, याचं कसं झालं म्हणजे आता एका गावातलं झालं, शहरातलं झालं, सगळीकडे झालं, म्हणजे आता स्वर्गाच्या अप्सराच्या नादी लागलं म्हणजे. हो, माणसाची जितेची घोट मेल्याशिवाय जाईल. तर वाण कशाचं द्यायचं महाराज, एक लक्षात घ्या. आता वाण द्यायचं असेल ना, शिवपाठाचं द्या. वाण द्यायचं परमरस्याचं द्या. वाण द्यायचं तर तुम्हाला एखादा ग्रंथ द्या, पुस्तक द्या, वही द्या, नामस्मरणाचं द्या. वाणामध्ये ते कोणती वाणाला वाण नाही, देणाऱ्याला वाण नाही. हो, हे द्या ना. त्या जागेवर ना हिरवी साडी नेसायची, लालच चोळी घालायची, हे करून कुठे शिकवलं कोण तुम्हाला? हे कोण? हा, नाही नाही, मला मला परक्या घरी पाणी प्यायचं सांगितलं नाही म्हणते वर्षभर मरती काय एखाद्या दिवशी तहान लागली तर कुठून आणायचं पाणी? हे भापड पसारा याच्या नादी लागू नका महाराज, हिच्यात काहीच पडले नाही. वाण द्यायचं ना, द्या ना, परमरस्य ग्रंथ द्या आणि म्हणा नित्य नियमाने अकरा वेळा वाचाव्याच लागते. वाण द्या शिवपाठांना, एक अभंग रोज म्हणावाच लागत. हे द्या ना, हे संतांनी सांगितलं, हात जोडून सांगितलं, बडवून पण सांगितलं आणि हेच सांगितलं आणि हेच करायचं. काय करायचं? कारण की जन्म कसा आहे? दुर्लभ आहे आणि याच्यातच मोक्ष प्राप्तीचा मार्ग हे दुसऱ्या चरणावर सांगितलं.
नारातानु हेची मुक्ती दे बाहेरा. नारातानु हेची मुक्ती दे बाहेरा. नारातानु हेची मुक्ती दे बाहेरा. नारातानु हेची मुक्ती दे बाहेरा.